विदर्भातील एका लहानशा गावात गोविंद नावाचा एक साधा, परिश्रमी शेतकरी राहत होता. त्याचं जीवन म्हणजे सकाळी उठून शेतात जाणं, सूर्य मावळेपर्यंत काम करणं आणि रात्री थकून परतणं. गोविंदचं कुटुंब नाही, घरात एकटाच होता, पण तो कधी एकटेपणाची तक्रार करत नसे. कारण त्याचं आयुष्य भरून टाकलं होतं एका चतुर, विश्वासू आणि प्रेमळ जीवाने, त्याच्या कुत्रा शेरूने. शेरू त्याच्यासोबत लहानपणापासून होता. लहानसा पिल्लू असताना गोविंदने त्याला रस्त्यावर भुकेने कळवळत असताना उचलून आणलं होतं. तेव्हापासून शेरूने गोविंदला कधी एकटं पाडलं नाही. शेतात काम करताना, रात्री राखण करताना, मळणीवर बसताना शेरू कायम सावलीसारखा साथ द्यायचा. कधी अंगावर झोपायचा, कधी तोंड चाटून गोविंदाला उठवायचा. गोविंदही त्याला मुलासारखं प्रेम देत असे. पण शेती म्हणजे नेहमी हिरवळ नाही. एक दिवस अचानक आलेल्या गारपिटीने गोविंदाचं संपूर्ण पीक उद्ध्वस्त झालं. वरून बँकेचं कर्ज, गावातले सावकार आणि बाजारात घटलेले दर, घरातला डबा रिकामा आणि डोळ्यांत अश्रू. गोविंदचं मन तुटलं होतं. तो स्वतःलाच दोष द्यायला लागला. मीच कमी पडलो, का शेरूला भूक सहन करावी लागते? शेवटी एक रात्र तो शेरूला काही न सांगता शांतपणे शेतात गेला. झाडाला दोर बांधला. डोळ्यांतून अश्रू वाहत होते. पण शेरू नेहमीसारखाच मागे होता आणि त्याला काहीतरी चुकत असल्याची जाणीव झाली. शेरू रडवत भुंकत दोर फाडून टाकतो, पुन्हा पुन्हा गोविंदकडे पाहतो, जणू विचारतोय, तू हार मानणार का? मी तर अजून तुझ्यावर विश्वास ठेवतो. त्या एका क्षणाने गोविंदचं मन पालटलं. शेरूच्या डोळ्यांत त्याला नवा सूर्य दिसला. तो परत आला आणि त्याने पुन्हा शेतीचा हातात नांगर घेतला. पहिल्यांदा थोडं पीक उगवलं. गावातल्या लोकांनी त्याला मदतीचा हात दिला. हळूहळू गोविंद पुन्हा उभा राहिला. आज गोविंद यशस्वी शेतकरी आहे. तो इतर शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतो, गावातल्या गरीब पिल्लांना आश्रय देतो. पण तो कधीही एक गोष्ट विसरत नाही, शेरूचा विश्वास. शेरू आता म्हातारा झालाय, पण गोविंदच्या ओसरीवर अजूनही शांतपणे झोपतो. गोविंद नेहमी म्हणतो, मी शेरूला घरी आणलं होतं, पण खरं तर त्याने मला जीवनात परत आणलं.